पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मार्क 4:35 त्याच दिवशी संध्याकाळ झाल्यावर तो त्यांना म्हणाला, आपण पलीकडे जाऊया, आपण पलीकडे जाऊया, <laughs> आपण पलीकडे जाऊया. आपण सगळे उत्साहित होतो जेव्हा देव सुरुवातीलाच आपल्याला काही सांगतो, त्यामुळे असं वाटतं की आपली प्रगती होणार आहे. जेव्हा आपल्याला त्याची खात्री मिळते किंवा त्याच्याकडून वचन मिळतं, जर आपल्याला सरळ मार्क 5:1 वर पोहोचायचं असेल, ते म्हणतं आणि ते पलीकडल्या देशात आले. किती किती छान. येशू म्हणाला आपण जाऊया आणि ते आले. पण या ठिकाणी वचन 36, 37, 38, 39, 40 आणि 41 मध्ये देखील आपल्याला बघायची आहेत ती वचनं. 5:1 कडे जाण्यापूर्वी याला मी मध्य असं म्हणते. नवीन गोष्टींचं प्रत्येकालाच औत्सुक्य असतं. प्रत्येकजण उत्साही होतो जेव्हा तो शेवटी येऊन ठेपतो आणि गाठतो आपलं लक्ष. पण पुष्कळ लोक लक्षापर्यंत पोहोचू शकत नाहीत, त्यांचं उद्दिष्ट साध्य होत नाही, त्यांची स्वप्नपूर्ती ते पाहू शकत नाहीत, देवाची अभिवचनं पूर्ण झालेली ते अनुभवू शकत नाहीत त्यांच्या जीवनात, कारण मध्यावर काय करायचं हे त्यांना ठाऊक नसतं. म्हणून आज मी तुमच्याशी बोलणार आहे मध्यासंबंधी. आणि लोकसमुदायाला सोडून वचन 36, मार्क 4:36, आणि लोकसमुदायाला सोडल्यावर ते त्याला घेऊन गेले त्यांच्याबरोबर. तो होता तसाच नावेमध्ये बसला होता आणि दुसऱ्या नावा देखील त्या त्या ठिकाणी होत्या आणि मोठे प्रचंड वादळ उठले. मला वाटलं नव्हतं असं काहीतरी घडेल. आणि लाटा नावेवर आदळू लागल्या आणि नाव पाण्याने भरू लागली. पण तो वरामावर झोपलेला होता. आता हे जणू काही खरोखर हताश करणार असतं तुमच्यासाठी. जेव्हा तुम्ही वादळात सापडता आणि तुम्हाला वाटतं की येशू झोपी गेलाय, आपण अगदी वेडे होतो आणि आता मी काय करू, काय करू? आणि मग या सगळ्या गोष्टी आपल्याला आठवायला लागतात. आपण चिंतित होतो आणि सल्ल्यासाठी माहितीच्या लोकांकडे धावतो. आज मी तुम्हाला एक छोटासा असा सल्ला देऊ का? तुमची समस्या सोडवण्यासाठी ज्या लोकांकडे तुम्ही धावता त्यांना माहीत नसतं त्यांच्या समस्येत काय करायचं. तेव्हा प्रयत्न करा दूरध्वनीऐवजी गुरुजी, गुरुजी, आपण बुडत आहोत तरी आपल्याला काहीच वाटत नाही काय? तेव्हा त्याने वाऱ्याला धमकावले आणि समुद्राला म्हटले, उगी रहा, शांत हो. मग वारा पडला आणि अगदी लगेचच निवांत झाले आणि संपूर्ण संपूर्ण शांतता. नंतर तो त्यांना म्हणाला, तुम्ही इतके घाबरे आणि भयभीत कसे? तुम्हाला विश्वास कसा नाही? छान, मला विश्वास आहे. हो, येशू माझी श्रद्धा आहे, म्हणजे मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. आता एक सांगू, येशूवर विश्वास असणं ही एक गोष्ट आणि दुसरी गोष्ट रोजच्या जीवनात हा विश्वास कसा उपयोगात आणायचा हे शिकणं. आणि हेच वादळामध्येही तुम्हाला निवांत राखील. कोणी म्हणेल का आमेन? मला आनंदी आवाज आवडतात आणि आजची सकाळ खरंच खूप शांत आणि गारगार अशी आहे. मी बघत होते प्रत्येकाला आराधनेमध्ये काही गीतं जी आपण गायली आणि मी विचार केला की आनंदाचा आवाज किती मधुर आहे. एक सांगू का, आम्हाला तुम्ही हे इथेच करावं असं वाटत नाही. जेव्हा सगळी परिस्थिती उत्तम असते आम्हाला तुम्ही हा आनंद घ्यावासा वाटतो. जेव्हा तुमची परिस्थिती कशाही प्रकारे आनंद घेण्याजोगी नसेल तेव्हा. आनंद नेहमीच टोकाचा उल्हास देणारा किंवा कठीण परिस्थितीत हसू आणणारा नसतो. मला त्याची एक व्याख्या आवडते, शांती शांती आणि आनंदासंबंधी अभंग सौख्य. अभंग सौख्य. एक सांगू, काल दुपारी मी जरा डुलकी घेतली थोडासा आराम करण्यासाठी पहिल्या आणि दुसऱ्या सत्राच्या मध्ये, आणि पलंगावर पडून मी आराम करत होते आणि मी खरं तर तेवढी झोपत नाही, पण नुसताच हा विचार मनात आला की मी म्हणाले, येशू तुला ठाऊक आहे मला माझं आयुष्य आवडतं आणि ही भावना खूप वर्ष आहे, कारण तेव्हा मला जगणं आवडत नव्हतं. मी कधीच समाधानी नसायचे, मला मीच आवडत नव्हते, मला दुसरे पुष्कळसे लोक आवडत नव्हते, जे काही चाललं होतं ते मला आवडत नव्हतं आणि मी कुठल्याही प्रकारे आनंदी नव्हते. पण देवाची स्तुती असो, मी चर्चला गेले. कुणीतरी नुकतीच माझी मुलाखत घेताना विचारलं की मला सांगा, तुम्ही चर्चच्या आणि धर्माच्या विरुद्ध आहात का? अजिबात नाही, मुळीच नाही. असं असणं किती हास्यास्पद असेल. माझं सेंट लुईसमध्ये चर्च आहे. मला वाटतं लोकांनी चर्चला जावं, तुम्ही नियमित चर्चला जात राहावं, हा भाग पार पाडणं फार गरजेचं आहे. पण मला नाही वाटत तुम्ही हे करावं नुसताच एक उपचार म्हणून, जसं काही देव त्याच्या कॅलेंडरवर तुमच्या नावापुढे टिकमार्क करतोय. मला वाटतं तुम्ही जावं यासाठी की तुमची वाढ व्हावी, तुम्ही शिकावं, देवाची आराधना करावी. जेव्हा तुम्ही प्रवेश करता तुमचा पूर्ण हेतू असावा की मी काहीतरी शिकणार आहे आणि बाहेर जाऊन मी तसं वागणार आहे.
आपण शिकावं कार्य करणं, आणि कार्य करण्याचं स्थान ते आहे वादळात. या ठिकाणी राहून कार्य करणं हे अगदी सोपं आहे. इथे मेहनत नाहीये, इथे मऊ बैठक आहे. मी अभ्यास केलाय वचनाचा तुमच्यासाठी. तुम्ही उत्तम संगीत ऐकताय. तुम्ही सगळे फक्त काही मिळवण्यासाठी आम्ही तुम्हाला काही आकार देत नाही आहोत. तुम्ही फक्त फक्त आ मला द्या. पण एक सांगू का, हे इतकं सहज सोपं नाही जेव्हा इथून बाहेर पडाल. गोंधळामध्ये अडकायला सुरुवात होते. आमेन. एका गोष्टीचा मी खूप आनंद घेतला जेव्हा मी संपवलं होतं ते. माझा कालचा संदेश हे मी नेहमीच करत नाही. एक कडक फिल्टर कॉफी, मस्त, वा. तर टॉमी ब्रानेट म्हणतो तसं, देवा धन्यवाद कॉफीद्वारे आनंद मिळेपर्यंत. <laughs> तर माझा एक लहानसा कप आहे आणि माझ्याकडे असा दुहेरी भिंती असलेला विशिष्ट कप आहे ज्यामध्ये कॉफी पुष्कळ वेळेपर्यंत गरम राहू शकते, बऱ्याच काळापर्यंत. तांबड्या रंगाचा, मला तो आवडतो. समजलं का तुम्हाला काही? आणि म्हणून कोणीतरी माझ्यासाठी एक कॉफी आणली आणि विकत आणली होती, तयार ठेवली होती. मी परत गेल्यानंतर आम्ही परत गेलो आणि कोणीतरी माझी कॉफी चोरली होती. अहो, माझा कप, माझी कॉफी, सगळं काही गेलं, सगळं गेलं, गायब. आणि एक सांगू का, म्हणजे मी हा दिवस आठवू शकते जेव्हा मी त्यासाठी तयार नव्हते, पण आता मी त्या दृष्टीने तयार झाले. पण त्या काळी मी इतकी गोंधळलेली असायचे, काय आहे देवा, या लोकांसाठी सकाळपासून बडबडतीये, मला काय हवंय, फक्त एक कप कॉफी. काय झालं हे माझ्या बाबतीतच काय झालंय, मला काही कळत नाही. सैतान नेहमी माझीच निवड करतो. म्हणजे असं झालं माझं की अगदी 5 सेकंद मी खूप चिडले आणि मी नंतर फक्त हसले आणि म्हटलं की एक सांगू का, हे खूप गमतीशीर आहे. मी म्हटलं की मला वाईट वाटतं ज्याने माझी कॉफी चोरली त्याच्याबद्दल. आता असंही शक्य आहे की हे जे सफाई करणारे त्यांनी विचार केला असेल की सगळं नीटनेटकं असावं आणि फेकून दिली असेल ती. मला नाही कळत कुणी कसा काय नवीन कोरा करकरीत कॉफीचा मग फेकून देऊ शकतो, पण लोक वेगळा विचार करतात. अजून 5 मिनिटांनी मी ठरवलं बायबल जे उत्तम प्रकारे सांगतं त्यावर विश्वास ठेवायचा. आमेन. तेव्हा आयुष्यात गोंधळ हे होतच असतात, वादळ येतच असतात. आणि एक गोष्ट महत्वाची आहे की इथं उभं राहून एक बोलायचं आणि नंतर तसं वागायचं नाही हे निश्चितच बरोबर नाही. बाहेर गेल्यानंतरही तसंच जगायचंय, जगायचंय. आणि पुष्कळदा माझी पारख होते मी देत असलेल्या संदेशाद्वारे, आणि पुष्कळदा जे तुम्ही ऐकता कधी कुणाच्या लक्षात आलंय का? तुम्ही त्याद्वारे पारखले जाल. बायबल सांगतं, जेव्हा बीज पेरलं जातं तुमच्या अंतःकरणात सैतान ताबडतोब येतो <laughs> लावलेलं बीज चोरून नेण्याचा प्रयत्न करण्यासाठी, आणि एका सोप्या रीतीने ते तो करतो, म्हणजे जे काही तुम्ही ऐकलंय त्याची तो सहजपणे परीक्षा घेतो. अशा वेळी आपण काय लक्षात ठेवायला हवं? नवीन वाक्य शिकायला हवं. ही फक्त परीक्षा आहे. आपण सराव करायचा का? ही फक्त परीक्षा आहे. आमेन. जेव्हा वादळ आलं, येशू म्हणाले की तुम्ही असे का वागताय? तुमचा विश्वास कुठे? हे नुसत्या विश्वासापेक्षाही अधिक आहे की येशू तुमच्यासाठी मरण पावला या जगातून विजयोत्सवाने पार जाण्यासाठी, आणि हे त्यापेक्षा अधिक असं आहे. आणि मला विश्वास आहे आपण देवाचं देणं लागतो हे शिकण्यासाठी की विजयी जीवन कसं जगावं इथे राहत असताना, कारण आपण येशू आहोत, लोक तसेच आपल्याकडे पाहतात. आपण त्याचे साक्षी आहोत, आपण त्याचे राजदूत आहोत. तो आपल्याद्वारे जगाला आव्हान करत असतो आणि त्यांना दुःखी, तुसडा, तुटलेला, तिरस्करणीय, कीव करण्याजोगा असा गुच्छ असलेला धर्म नकोय. त्यांना अशा लोकांना पाहायचंय ज्याच्याकडे विजय, आनंद, शांती, ते प्रेमळ लोक असतील. ते सगळे आदरयुक्त भीतीने भरून गेले आणि ते अतिशय घाबरले आणि एकमेकास म्हणाले, हा आहे तरी कोण? वारा आणि समुद्र देखील याचं ऐकतात. नंतर ते पलीकडच्या बाजूस आले. आपण पाहूया योहान 14:27. इथून पुढे जाण्याआधी तुम्ही एक निर्णय घ्यावा या संदेशामधून. हा संदेश शिकत असताना येशूने आपल्याला वारसा देऊन ठेवलाय. कोणतीही प्रेमळ व्यक्ती जेव्हा ती मरण पावते, बहुधा ती काहीतरी सोडून जाते त्यांच्या आवडत्या लोकांसाठी, आणि येशूने सोडलाय आपल्यासाठी वारसा. त्यात पुष्कळ गोष्टींचा समावेश आहे, पण तो बोललेल्या पुष्कळ गोष्टी सोडून जाण्याविषयीच्या त्यापैकी एक गोष्ट नमूद करून ठेवली आहे योहान 14:27 मध्ये. तो म्हणतो, शांती मी तुमच्याजवळ ठेवतो, माझी शांती मी तुम्हास देतो आणि मृत्यूपत्रात लिहून ठेवतो, जसे जग देते तशी शांती मी तुम्हास देत नाही. तुमची अंतःकरणे अस्वस्थ होऊ देऊ नका आणि भिवू नका. स्वतःला अस्वस्थ आणि सतावले जाण्यापासून रोखा. पण माझा अगदी पर्यायच नसतो. स्वतःला परवानगी देऊ नका भयभीत, व्यक्तिगत आणि भित्रा होण्यासाठी आणि अस्वस्थतेसाठी. म्हणून तुम्हाला शांती मिळण्यापूर्वी तुम्हाला कशाविषयी तरी निर्णय घ्यावा लागेल. पहिला निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल तो म्हणजे मी शांतीशिवाय राहू शकत नाही. मी शांतीशिवाय राहू शकत नाही. आयुष्यातला पुष्कळ काळ मी गोंधळात काढलाय 15 वर्षांपूर्वी मी निर्णय घेतला, मी शांती मिळवीन आणि मी आनंद मिळवीन, मी नीतिमत्व मिळवीन, कारण तेच राज्य आहे. असं की माझं उर्वरित आयुष्य कधीतरी केलेल्या क्षुल्लक चुकांच्या दोषीपणात मी घालवणार नाही. निश्चितच केविलवाणं वाटतं ज्या चुकीच्या गोष्टी केल्या आहेत, पण येशूने मार्ग दाखवलाय आपल्याला क्षमाशीलतेचा. तो म्हणतो जे ख्रिस्तात आहे त्यांना शिक्षेचं फरमान नाही. शिक्षेचं फरमान ही वेळ वाया घालवणारी आहे, चांगल्या वागण्यासाठी त्याचा काहीही उपयोग नाही. देवाचं राज्य खाणं आणि पिणं यात नाही, ते नीतिमत्व, शांती आणि आनंद यात आहे पवित्र आत्म्याद्वारे. मी ठरवलं नुसतं त्याच्या राज्याची गाणी गाण्यापेक्षा मी त्यात राहण्याचा प्रयत्न करणार आहे. आमेन. मी ठरवलंय तुमच्यासाठी देवाने अद्भुत गोष्टी पुरवल्या आहेत, पण ठरवायचंय तुम्हाला की तुम्ही त्या मिळवणार आहात आणि तुम्ही या जगातील कोणत्याही व्यक्तीला किंवा नरकातील कोणत्याही सैतानाला त्याच्यापासून दूर करू देणार नाही. तुम्ही निश्चितपणे निर्णय घ्या आजच्या आज. आणि आता एक वाईट बातमी. चांगली बातमी ही की येशूने शांती दिली आहे आणि वाईट बातमी ती मिळवण्यासाठी तुम्हाला श्रम करावे लागतील. त्याकडे आपण पुन्हा एकदा पाहूया. शांती मी तुमच्याजवळ ठेवतो, कारण बघा अशी एक गोष्ट आहे, देवा तू मला शांती दे, मला वाटतं माझ्याकडे शांती असावी. शांतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची गरज नाहीये, तुम्ही देवाला धन्यवाद द्यायला हवेत, कारण या ठिकाणी तो म्हणतो आधी ती तुमच्याकडे आहेच. बघा, आपण पुष्कळ काही मागतो जे आपण ओळखायला हवं आपल्याकडे आहे आणि देवाचे आभार मानायला हवेत, आणि मग हा विश्वासू स्वभाव खरोखर प्रकट होईल आपल्या आत्म्याद्वारे, आपल्या शरीरातून, की हे देवा मला शांती दे, देवा मला शांती दे, शांती शांती. धन्यवाद देवा, तू मला शांती दिलीयस, मला शांतीत चालण्यासाठी कृपा पुरव, काय करावं हे पाहण्यासाठी मला मदत कर, त्यामुळे मी ढवळून निघते आणि संतापी होते, मला दाखव मी काय करायची गरज आहे आणि ते करण्यासाठी कृपा पुरव. तुम्ही ते स्वतः करू शकत नाही, सर्व काळ तुम्हाला त्याच्यावर विसंबून राहायला हवं. मी ठरवलंय मी माझं आयुष्य वाया घालवणार नाही शांतीशिवाय. एक गोष्ट करणं तुम्ही शिकायला हवं, जर तुम्हाला हवी आहे शांती तर चिंता करू नये. चिंता करू नका. तुमच्या कधीही नसलेल्या समस्यांचंही चिंतेद्वारे तुम्ही मोल चुकवता. चिंता ही अगदी पूर्णपणे वेळ वाया घालवण्याची गोष्ट आहे. चिंता करून तुमचे प्रश्न सुटत नाहीत. <laughs> उलट त्यामुळे तुम्हाला यातना होतात, त्या तुम्हाला छळतात, त्यांना तुमच्या विश्वासाशी काहीही देणं घेणं नसतं. मी काहीच करू शकत नाही, मी चिंता करत राहते. नाही, तुमच्याकडे शांती आहे.
मी असं म्हटलं की तुमच्याकडे शांती आहे आणि तुमच्याकडे शक्ती आहे. माझ्याकडे शांती आणि सामर्थ्य आहे, तेव्हा मी आता चिंता करणार नाही, नक्कीच नाही. आता मला व्यवहारी व्हायला आवडेल माझ्या गोंधळाविषयी आणि म्हणूनच मी खरोखर तसं वागणार नाही, उगाचच काळजी करणार नाही, त्याचा काही उपयोग नाही. तुम्ही कशाची काळजी करताय त्यामुळे समजेल कदाचित. आणि एकाच गोष्टीकडे माझं लक्ष जातं, काही कारणं ज्यामुळे आपण चिंतित होतो. सर्वप्रथम आपण अजूनही विचार करत राहतो की आपणच प्रश्न सोडवू शकतो, पण आपल्याला हे कळलेलं नसतं की आपण ते करूच शकणार नाही. देव आपल्याला ते करू देणार नाही, कारण त्याला हवंय आपण नम्रपणे त्याच्यावर विसंबून राहायला हवं. अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो आणि त्या करायलाही हव्यात, आपण त्या करायलाच हव्यात. पण ज्या क्षणी तुम्ही त्या पलीकडे जाऊ पाहता तुम्ही हताश होता, तुम्ही चिडता. जितक्या लवकर तुम्ही कशासाठी तरी काही करू पाहता तुम्ही काहीच करू शकत नाही, जसं की लोकांना बदलवणं. नक्कीच. म्हणजे बघा, तुमच्यापैकी किती जण स्त्रियांना बदलू शकता आणि किती स्त्रिया अशा आहेत ज्या आपल्या नवऱ्यांना बदलण्याचा प्रयत्न करून थकून गेल्या आहेत. त्यांनी काही साध्य झालं का? मग हे एखाद्या मठ्ठ माणसासारखं नाही का, तीच गोष्ट वारंवार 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 करत राहायची? तुम्ही त्याला बदलू शकत नाही. खरं तर जेव्हा मी डेव्हला जास्त बदलण्याचा प्रयत्न केला तेवढा तो वाईट झाला. तो अजून एक पायरी वर जायचा. कारण बघा, तुम्हा लोकांना नियमानुसार चालायला आवडत नाही. नियमांमुळे पाप वाढतं आणि म्हणून जर एखाद्याला तुम्ही एखादी गोष्ट करायला लावली तर अनेक मार्गांनी शरीर प्रतिक्रिया देतं, अधिक कठोरपणे ते करण्याकरता. आणि गोष्ट म्हणजे मुद्दा असा आहे की जरी तुम्ही त्यांना त्याच्यापासून थांबवलं तरी जोवर मन बदलत नाही ते कुठेतरी दिसतंच. ते वॅकमॉलच्या खेळासारखं आहे. म्हणजे तुम्ही इकडे मारता ते इकडून बाहेर येतं, तिकडे मारता ते इकडून बाहेर येतं, तिकडे मारता इकडून बाहेर येतं. फक्त देवच माणसाच्या मनात कार्य करून त्याला बदलू शकतो, त्याचं मन. आमेन. आणि मी तुम्हाला चांगली बातमी देते. मला माहीत नाही तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली, माझ्या लग्नाला 43 वर्ष झाली आहेत. आणि एका व्यक्तीसोबत, <laughs> आणि खरं सांगू म्हणजे मी खरंच सांगते, सरते शेवटी मला माहिती कदाचित 8-9 वर्ष झाली असतील, हे इतकं सोपं झालंय. म्हणजे असं की तू कर, तुला काय करायचंय ते, <laughs> कारण मी शांततेत राहू इच्छिते. हो, आमेन. बघा, डेव आणि माझ्यात आता क्वचितच एखादी समस्या असू शकेल, कारण शेवटी मला समजलंय काही करण्यापूर्वी जणू मी स्वतःला भोसकून घ्यायचंय. मी सुंदर जीवनासाठी तयार होत होते, पण मला ते मिळालं. फक्त देवच लोकांना बदलू शकतो आणि मला खात्री आहे, जर देवाला त्याच्यातलं काही आवडत नसेल तर देव त्याला सांगेल आणि देव त्याला बदलेल, आणि असंच तो माझ्याही बाबतीत करेल. मला 4 मुलं आहेत, ते सगळे वेगवेगळे आहेत, इतके वेगळे की जणू काही तुम्ही सगळे एकाच कुटुंबातले आहात यावर विश्वासच बसत नाही. एखादं काम करताना तुम्हाला जाणवतं तुमची मुलं काहीतरी वेगळं करतायत आणि तुम्ही म्हणता की नको नको करूस ते, नको. ओ, आपल्याला त्यांना ते सांगायचं असतं. किती जणांना हे जाणवलंय ज्यांची मुलं मोठी होत आहेत, वयात आली आहेत, ती मुलं असं म्हणतात की आई, अगं मी आता 30 वर्षांची झालीये. तर आपल्याला आपल्या नवऱ्याची काळजी असते, आपल्याला आपल्या मुलांची काळजी असते, आपल्या नातवंडांची काळजी असते, आपल्याला जगाची काळजी असते, आपल्याला आपण करत असलेल्या चुकांची काळजी असते, आपल्याला असते काळजी काळजी. सगळं मिळून तुम्ही स्वतःला दयनीय करून घेता आणि तुम्ही स्वतःला करत असता आजारी काळजीमुळे. काळजीमुळे पोटाचे विकार होतात, लोकांना अल्सर होतो, त्यामुळे मोठ्या आतड्याचेही विकार होतात, डोकेदुखी होते, शिरांवरचा ताण वाढतो, चिडचिडे होता तुम्ही, दबाव वाढतो आणि कॅन्सर हा दबावाशी संबंधित आजार आहे. त्यामुळे झोपही नीट लागत नाही, लक्ष विचलित होतं, तुम्ही सुरुवात करता, तुम्ही केंद्रित करू शकत नाही ज्यावर तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्टीची काळजी असते, तुम्ही विसरायला लागता, गमवायला लागता. <laughs> चला, माझ्याकडे एक साक्षीदार आहे, एक सांगू का तुम्हाला? एक सांगू, तुम्हाला गरज आहे पवित्र आत्म्याचा स्वीकार करण्याची आणि म्हणण्याची, मी इथून पुढे काळजी करणार नाही. आणि तोच क्षण मी तुम्हाला सांगते, तुम्ही कदाचित झगडाल झगडाल, कारण ज्या क्षणी तुम्ही ठरवता तुम्ही काळजी करणार नाही, सैतान अजून नवीन 20 गोष्टी तुम्हाला काळजी करायला देईल. म्हणून तुम्हाला काही गोष्टी जाहीर कराव्या लागतील. तुम्हाला ओळखलं नाही सैताना, मी काळजीत जगणार नाहीये, तुझं दुकान गुंडाळ आणि निघून जा, कारण मी काळजीत जगणार नाही. बघा, मला तुम्हाला हे नीट समजावून सांगायचंय की ख्रिस्तीपणा हा नकारात्मक धर्म नाहीये की आपल्याला असं वाटेल की माझ्याकडे हे असतं तर, मला ते मिळालं असतं तर. आपण प्रार्थना करतो, आपण बोलतो आणि आपण देवाने सांगितलेलं आपल्या वाट्याचं काम करतो. आता बघा, तुमच्यापैकी काही जणांनी जर तुमचा स्वभाव बदलला तर तुमचं आयुष्य 360 अंशाचं वळण घेऊ शकेल. जर फक्त तुम्ही म्हणाल मी हुशार नाहीये हा प्रश्न सोडवण्या इतका, मी नाहीये, मी नक्कीच नाहीये हुशार हा प्रश्न सोडवण्या इतका, आणि म्हणून मला कळत नाही मी काय करावं. जेव्हा लोक विचारतात तुम्ही काय करणार आहात, तुम्ही काय करणार आहात, म्हणा मला जराही कल्पना नाहीये, मला माहीत नाही, पण मला तो माहितीये ज्याला हे माहितीये. आणि मला वाटतं योग्य वेळ आल्यानंतर तो मला ते सांगेल. काळजीची व्याख्या बघूया आता जरा. ही व्याख्या जी मला समजलीये, जी माझ्याकडे आहे, माझी पाठ नाहीये, कधीतरी वाचली होती, तर आता ऐकूया आपण. गोंधळलेल्या विचारांनी एखाद्याच्या स्वत्वाला छळणं. <laughs> इथे कुणी असं आहे का की जे स्वतःला छळणार आहेत आज? मग आज तुम्ही काय करणार आहात? मी स्वतःला छळणार आहे. हो, मी फक्त विचार केलाय माझा दिवस घालवण्याचा पूर्णपणे स्वतःला दयनीय करण्यात. <laughs> गोंधळलेल्या विचारांनी स्वतःला छळण्यामध्ये, अस्वस्थ वाटण्यामध्ये, चिंतातूरपणामध्ये, त्रासिकपणामध्ये, स्वतःला छळायचं रागीटपणे, थकव्याने, विचारांनी, गळा दाबून, तोंड घट्ट मिटून हालत आणि डोलत राहायचं. <laughs> बायबल सांगते या जगातील चिंता, काळजा, जीवाला लागलेला घोर श्रीमंतांचा कपटीपणा यामुळे वचनाचा मार्ग खुंटतो. जो सगळा वेळ तुम्ही काळजीत घालवता तो देववचनावर मनन करण्यात घालवा. चांगला लढा लढा. बायबल बाहेर काढून काही वचनं मोठ्याने बोला. तुमचा स्वतःचाच आवाज तुमचे चुकीचे विचार तोडून टाकेल. तुम्ही विश्वास ठेवाल स्वतःवर इतर कुणाहीपेक्षा. निर्णय घ्या की तुम्ही हार मानणार नाही. चिंतेमध्ये बघा, माणूस हीच एक अशी निर्मिती आहे जो चिंता करू शकतो. आपण स्वतःला खूप बुद्धिमान समजतो. आपण म्हणजे जणू दुधावरची साय, बाकी सगळे मुक्त आहेत. झाडांना चिंता नसते, पक्षी विचार करत नाहीत, ससे विचार करत नाहीत, फुलं विचार करत नाहीत, सिंह विचार करत नाहीत, डुक्कर विचार करत नाही, गाय विचार करत नाही. ओ, पण आपल्यासारखे हुशार लोक, बुद्धिमान लोक, समजूतदार कळप विचार करतो. इतर कुणीही विचार करत नाही. मत्तय 25 किंवा मत्तय 6, क्षमा करा. विचार कसा करू नये याचं हे व्यवहारी उदाहरण. थोडीशी नम्रता कशी मिळवायची हे शिका. तुम्ही काय करू शकता, काय करू शकत नाही हे शिका. देव जे करायला सांगतो ते करा, पण अशा गोष्टी करू नका ज्या देव तुम्हाला करायला सांगत नाही. तुम्ही जे करू शकता ते करा, तुम्हाला जे अशक्य आहे ते देव करील.
मत्तय 6. यास्तव मी तुम्हाला सांगतो की तुमच्या जीवनाविषयी काळजीने अस्वस्थ, चिंतातूर, विफल होणं थांबवा. पुढच्या वेळी जेव्हा काळजी करायला लागाल, स्वतःशीच थोडंसं बोला आणि म्हणा, थांब आता, आत्ता या क्षणी ते सगळं थांबव. स्वतःशीच बोला आणि म्हणा, यामुळे काही चांगलं होणार नाही. मी तिथे होते, मी ते केलंय, मी हा दिवस वाया घालवणार नाही. स्वतःला छळण्यामध्ये आणि दयनीय करण्यात याच गोष्टींचा विचार करून वारंवार वारंवार वारंवार, देवा मी हे तुझ्यावर सोपवतेय, मी हे तुला देऊन टाकते. मग एक सांगू तुम्ही काय करायला हवं, जाऊन दुसऱ्या कशात तरी मन रमवा, जिथे तुमचा वेळ सत्कारणी लागेल, काहीतरी आनंद निर्माण होणारं घडेल, काहीतरी योग्य घडेल, काहीतरी असं जे सुखदायी आणि शांतीपूर्ण असेल. आजच्या दिवसासंबंधी बोलायचं तर विश्वासाने आपण एक पाऊल टाकतो, ती आपली सुरुवात असते. अपेक्षेप्रमाणे आपल्याला शेवटही असतो, पण त्याच्यामध्येच खरोखर काय घडतं यामुळे खूप फरक पडतो. आणि मी म्हणते अपेक्षापूर्ण शेवट असतो, कारण जर आपण योग्य निर्णय घेतला नाही विश्वासाच्या मध्यावर, किंवा जेव्हा आपण वाट पाहत असतो देवाची वचनं पूर्ण होण्याची, तेव्हा पुष्कळ लोक माघार घेतात आणि शेवटापर्यंत पोहोचू शकत नाहीत त्यांच्या स्वप्नांच्या किंवा दृष्टांतांच्या. आणि म्हणून मी जे काही तुम्ही करताय त्याच्या मध्यावर तुम्हाला प्रोत्साहित करू इच्छिते. देवावर विश्वास ठेवा, तुमच्या काळज्या त्याच्यावर सोपवा आणि विश्वास ठेवा तुम्ही तेवढंच करणार आहात जेवढं करायची गरज आहे, आणि तेही रोज रोज रोज. तुम्हाला शेवट सापडेल आणि तो सुंदर असेल. मला हे म्हणायला आवडेल की हे काही आपण एकदाच करणार नाही, ज्याचा निर्णय उत्तम मिळालेला आहे. ही गोष्ट आपण करणार आहोत वारंवार वारंवार वारंवार, सतत. कदाचित तुम्ही आज पाहताय, तुम्ही योग्य गोष्ट करू पाहत असाल, कुठेतरी तुमचं चुकेल. बायबल म्हणताय चांगलं करण्याचा कंटाळा करू नये, कारण आपण खचलो तरी यथाकाळी आपल्या पदरी पीक पडेल.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.